नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सत्तेच्या नशेत असलेले मोदी सरकार ईडीच्या माध्यमातून काँग्रेस नेत्या खासदार सोनिया गांधी व राहुल गांधी यांच्यावर निराधार खटले लादून लोकशाहीमध्ये विरोधी पक्षांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. काँग्रेसकडून हे कोणत्याही किमतीत सहन केले जाणार नाही. मोदी सरकारकडून सुरू असलेल्या ईडीचा गैरवापराविरोधात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या प्रमुख उपस्थितीत व प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार, विधान परिषदेतील काँग्रेस पक्षाचे गटनेते सतेज उर्फ बंटी पाटील, सोलापूरचे खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे खासदार, आमदार व प्रमुख नेते, हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी काल मुंबई येथील टिळक भवन परिसर, इंडिया बुल्स समोर येथे आंदोलन केले. तसेच या आंदोलनात सोलापुरातून प्रदेश काँग्रेसचे चिटणीस नगरसेवक विनोद भोसले, राहुल वर्धा उपस्थित होते. यावेळी आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले.
जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
जब जब मोदी डरता है,
ईडी को आगे करता है. राहुल जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. सोनिया जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.